डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. गोड खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. चला तर मग आज बनवूया मस्त असा खमंग खुसखुशीत चटपटीत असा चिवडा. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. मी चिवडा बनवण्यासाठी इथे भडंग मुरमुऱ्याचा वापर केलेला आहे. ते मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. पोहे पण चाळून घ्यायचे आहेत. पोळे मी पोहे पण इथे मी जो आपण पोहे बनवण्यासाठी वापरतो जाड, तेच पोहे घेतलेले आहेत. ते पण चाळून घेतलेले आहेत. त्यामध्ये जे बारीक पीठ असतं ते जर चाळून घेतलं तर ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस ते तेल जे आहे ते काळं होत नाही. लसणाचे दोन चार गाठे घेतलेले आहेत, ते फोडून साफ करून घ्यायचे आहेत. लसूण मी ते साफ करून घेतलेला आहे. एक वाटी इथे मी शेंगदाणे पण घेतलेले आहेत. मिरच्या मध्यभागातून चिरून घ्यायच्या आहेत आणि बारीक अशा चिरून घेणार आहे, म्हणजे तळायला सोप्या जातात. जाड जर असल्या तर त्या ओल्या राहतात. तर इथे एक वाटी मी डाळवं घेतलेलं आहे, जी रोस्टेड चना डाळ असते ती, आणि दहा पंधरा काजू, दहा पंधरा बदाम, थोडेसे मनुके घेतलेले आहेत. एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ इथे मी विकत्रीचं वापरलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि मिरची पावडर घालून घेतलेली आहे लाल. थोडं पाणी घालून व्यवस्थित असं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही आहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी उरलेलं अर्धा किलो बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं प थोडं थोडं पाणी घालून याचं थोडं पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण त्याला मुरत ठेवूया. तोपर्यंत जे लसूण सोलून घेतला होता तो हलकासा ठेचून घ्यायचा आहे, अजिबात जास्त बारीक करायचं नाही, फक्त त्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता जे शेव बनवण्यासाठी मी मिश्रण तयार केलं होतं, लाल मिरची पावडर आणि मीठ घालून ते मिश्रण या पद्धतीने बनवलं होतं. अजिबात जास्त घट्ट किंवा पातळ हे मिश्रण बनवलेलं नाही आहे. तर आता सोऱ्या ज्या पद्धतीची आपल्याला शेव बनवायची आहे, बारीक जाड, त्या पद्धतीची चाळणी घालून सोऱ्यामध्ये आपण हे कडकडीत तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत शेव. बघू शकता अगदी मस्त अशी ही शेव तयार झालेली आहे. तर आता बुंदी तयार करून घेऊयात. बुंदी बनवण्यासाठी जे मिश्रण मी पातळ फक्त यामध्ये मीठच घालून घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर वापरलेली नाही आहे किंवा ओवा वगैरे पण वापरलेला नाही आहे. ओवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. मिश्रण आता एक चाळणी घेतलेली आहे मी, जी आपण वाफलण्यासाठी किंवा जी छिद्राची चाळणी असते ती घेतलेली आहे. झाऱ्या नसताना सुद्धा अगदी छान अशी बाहेरून आणतो तशी नमकीन बुंदी घरीच तयार होते. तर बघा मस्त अशी बुंदी मी सोडून घेतली होती तेलामध्ये आणि छान अशी लालसर होईपर्यंत तळून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी खुसखुशीत बुंदी तयार होते. तर अर्धी बुंदी तळून घेतली आणि नंतर मी जे आपण लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे जे साहित्य काढून घेतलं होतं ते तळून घेऊया, जेणेकरून कढीपत्त्याचा आणि लसणाची जी चव असते ती तेलामध्ये उतरते. लसूण लालसर होईपर्यंत तळून घेतला आणि कढीपत्ता त्याची पानं वेगवेगळी सुटे सुटे न करता तसाच तळून घेतला म्हणजे पटकन बाहेर निघतो, नाहीतर तेलामध्ये सोडला तर तो वेगळा वेगळा होतो. काजू बदामचे सुद्धा काप करून तळून घेतलेत. डाळवं पण व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला व्यवस्थित छान कडकडीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे आणि नंतर उरलेली बुंदी त्या तेलामध्ये तळून घेतली म्हणजे चव पण छान येतो. आता जे पोहे भाजून घ्यायच्या तळून घ्यायचे आहेत ते एका चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहे, जी आपण पुरणाला चाळणी वापरतो किंवा तुमच्याकडे जर वेगळी चाळणी असेल तर ती वापरून घेऊ शकता. सर्व पोहे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता कढईमधलं तेल काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये मुरमुरे फक्त भाजून घ्यायचे आहेत, तेल वापरायचं नाही आहे, जेणेकरून पोह्यामधलं जे तेल असतं ते नंतर मुरमुऱ्यामध्ये मिक्स होतं. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि दोन चमचे इथं मी पांढरे तीळ वापरलेले आहेत. याने चिवडा खूप छान लागतो आणि खाताना पण तीळ मस्त लागतात. थोडेसे तळून झाले की त्यामध्ये गॅस बंद करायचा आहे आधी आणि नंतर त्यामध्ये मिरची पावडर घातलेली आहे दोन चमचे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला जर घालायचं नसेल तरी पण चालते, कारण आपण त्यामध्ये मिरची घातलेली आहे. घरात जर लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना खायला त्रास होईल म्हणून. तर आता जे तळून घेतलेलं सर्व साहित्य होतं ते एकत्रित करून घ्यायचं आहे. मुरमुरे आणि पोहे, बुंदी, शेव. शेव बघू शकता अगदी खुसखुशीत ही शेव तयार होते, अगदी हात लावताच मोडेल अशी. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. जो आपण कढीपत्ता तळून घेतला होता तो सुट्टा न करता आपण तसंच तळून घेतला होता, त्याचे व्यवस्थित काड्या काढून घ्यायच्या आहेत. काजू, बदाम आणि हो मनुकेसुद्धा मी तळून घेतले होते बरं का, तो व्हिडिओ राहिला आहे म्हणजे हे करायचा. तर मनुके पण तळून घ्यायचे आहेत जसे आपण काजू बदाम तळून घेतो त्या पद्धतीने. आणि सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचं आहे. जो मसाला तयार केला होता तो नंतर यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मिक्स करण्यासाठी भांडं थोडं लहान पडते म्हणून मी दुसऱ्या मोठ्या टोपमध्ये हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि कढईला थोडंसं तेल व मसाला लागलेला होता, मिरची पावडर वगैरे, ती थोडे मुरमुरे पांढरे त्यामध्ये घालून एक थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. बुंदी थोडी कमी वाटली म्हणून मी सर्वच बुंदी यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार साईडला पण काढू शकता, मुलांना खायला असं डब्याला वगैरे द्यायला पण खूप छान वाटते. तर तुम्ही बघू शकता मस्त असा खमंग खुसखुशीत असा चिवडा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.